आता आम्ही चाललोय केकची ऑर्डर देण्यासाठी. तर आज माझा वाढदिवस आहे. तर थंबनेल टायटलवरनं तुम्हाला समजलंच असेल. आणि दुकानाचं नाव आहे ओकेजन केक शॉप. इकडे आम्ही- हा उत्तम आहे, हा अशोक आणि हा संदेश. हा संदेशचा बर्थडे आहे.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
तर आज माझा बर्थडे आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मस्त आहे रे टोपी. ही राजाची टोपी आणि ही राणीची टोपी.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
अशोक देख, पेन के देख. वाव नाईस. शीशे में देख. आणि असे भरपूर असे फ्लेवर मध्ये केक आहेत. हा चॉकलेटी फ्लेवर आहे, वरती स्ट्रॉबेरी आहे. हा किती? पाचशे रुपये. हा किती आहे? चारशे पन्नास. हा तीनशे नव्वद आणि हा तीनशे पन्नास चॉकलेट फ्लेवर. हा कोणता आहे?
Pineapple three
pineapple. आणि हा
chocolate butterscotch.
One piece फक्त एक वीस रुपये आणि हा तीनशे पन्नास रुपये. चला आता आणि अकरा वाजलेत. आता आपण ऑर्डर दिली होती केकची, तर आता केक घेण्यासाठी आलोय. आणि दुकान बंद झालंय की चालू आहे रे? हा
बंद झालं.
हे समोर दिसतं ते हे दुकान आहे सांताक्रूझ मध्ये ईस्टला, केकचं केक शॉप ओकेजन. आणि आपला केक घेऊन झालाय आणि मी पण काय केक बघितला नाही कोणता आहे तो.
कांदा पण द्यायला पण नाही गरज नाही हवे.
संदेश कुठला
भूस भूस नहीं नहीं जरूरत नहीं, उधर जलाने के लिए जरूरत नहीं.
कोणता घेतलायस?
चॉकलेट चोकोस Chocolate हाँ.
Chocolate flavour. चला आता आपण केक कटिंग करूया.
इधर आप गाड़ का ऊपर
हा गाडीच्या वरती. आणि आता आपला केक घेऊन झालाय. हे बघू शकता सांताक्रूझ मध्ये आयडल हॉटेल. चला चला आता हॉटेलला आलोय केक कटिंग करण्यासाठी. कुठे रे अशोक कापायचा? इथे कापूया.
इधर दो जन बैठ जाओ, इधर बैठ.
आपल्याला मेनू कार्ड देतो आपल्याला.
हम इधर बैठे, चल आ जा भाई.
संदेश ओपनिंग कर, बघू दे केक कोणता आहे तो. चॉकलेट फ्लेवर आहे कुठला, स्ट्रॉबेरी फ्लेवर. हा काय स्कॅनर आहे काय?
ऑर्डर नहीं देगा.
हा ठीक आहे ठीक आहे, ऑर्डर तू दे. संदेश कुठला आहे रे? दाखव बघू दे. हा वा वा मस्त भारी. हा बघा केक चॉकलेट फ्लेवर आहे. अरे रे चॉईस भारी केली.
समोर
तर आता चाकू बघा कोणता दिलाय.
अरे कहना क्या चाहते हो?
बघ ताव मारली त्यांनी. माझ्यासाठी फक्त वन पीस. बघ चिकन खायला बघा, यांनी खाल्ली आणि सुरुवात केली नाही. उत्तमला पण एकच भेटलाय. आणि आता काय चिकन त्रिपल राईस मस्त की वरती आमलेट आहे अंड्याचं आणि इकडे सूप आहे. फुल आहे की हाफ आहे? हा, हे दोन फुल आहे. हम्म. उत्तम त्रिपल राईस कसा आहे? भारी आहे ना? तर मी सांगतो तुम्हाला चव कशी आहे ती. या त्रिपल राईस खायला मस्त की सूप आहे, आमलेट आहे. अशोक सूप चाय तू ले ले. चाय.
चिकन.